तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता प्रिया जो डाव अर्जुन आणि सायलीला अडकवण्यासाठी टाकलेला आहे त्याच डावामध्ये प्रियाच अडकणार आहे आणि या सगळ्यामध्ये आता अर्जुन आणि सायली एकमेकांवरील प्रेम व्यक्त करणार आणि त्यामुळे मालिका एका वेगळ्या रंजक वळणावरती येणार आहे. इकडे आता प्रिया चिडलेली असते, कारण प्रियाला इतकं हे नसतं की अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे तिला माहिती असतं. त्यामुळे अर्जुनचं सायलीवरती प्रेम नाही, त्यांनी फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं हे माहिती असलेल्या प्रियाला ज्या वेळेला अर्जुनने माझं सायलीवरती नितांत प्रेम आहे याची कबुली दिलेली असते त्यावेळेला प्रिया चांगलीच चिडते आणि नाही, मला डावलून याने तिच्याशी लग्न केलं, पण आत्ता तरी तो माझ्या हातात येईल असं मला वाटलं होतं, पण माझ्याशी ॲक्टिंग करतोय काय, आता ह्या अर्जुनला मी सोडणार नाही, याचं सायलीसोबत लग्न नाही, याचं प्रेमच नाही आहे आणि हा मलाच जाळ्यामध्ये ओढत होता हे सगळ्यांच्या समोर आणणार असा विचार करत प्रिया आता एक घाणेरडी चाल खेळायचं ठरवते. पण त्या चालीमध्ये प्रियाला अडकवण्यासाठी सायली सज्ज असते. सायली या सगळ्यामध्ये आपल्या नवऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार असते. इकडे आता सायलीने जे काही ऐकलेलं असतं त्यामुळे सायली खूप खुश असते आणि या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी मला आता अर्जुन सरांकडून जे सत्य आहे ते सत्य काढून घेतलं पाहिजे असा ती विचार करते आणि अर्जुन सरांना या सगळ्यामध्ये ते माझ्यावरती प्रेम करतात या सगळ्यासाठी मी आता मनवलंच पाहिजे आणि त्याशिवाय मला समजणार नाही की खरंच अर्जुन सरांचं माझ्यावरती प्रेम आहे किंवा नाही. मग ती म्हणते, अर्जुन सर मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची होती. यावरती अर्जुन म्हणतो, काय आहे? अर्जुन थोडासा गडबडलेला असतो. आता जर का या घर सोडून गेल्या तर माझं काही खरं नाही असा विचार करत अर्जुन आता म्हणतो, सावध पवित्रा घेतो. काय झालं सायली, तुम्हाला काय विचारायचं आहे? त्यावरती सायली म्हणते, मला एकच गोष्ट तुम्हाला विचारायची होती की तुम्ही जे काही प्रियाला बोललात ते. यावरती अर्जुन गडबडतो आणि म्हणतो, ते हे असं करायला लागतो. यावरती सायली म्हणते, सांगा ना अर्जुन सर. यावरती अर्जुन म्हणतो, नाही म्हणजे जे मी प्रियाला सांगितलं ना ते ना ते खरं खोटं. सायली म्हणते, बोला ना. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही ते सगळं खोटं होतं. असं आत्ता जरी अर्जुनने या सगळ्यामध्ये सायलीला मना केलेलं असतं की हे सगळं असं नाही आहे, या सगळ्यामध्ये मला मला प्रे तुमच्यावरती प्रेम नाही आहे, तरीसुद्धा आता पुढे जाऊन सायली या सगळ्याचा उलगडा करणार असते. सायली विचार करते, नाही अर्जुन सर काहीतरी लपवत आहेत. त्यावेळेला त्या त्यांच्या डो तोंडामधून जे शब्द निघाले ते मी पाहिलेले आहेत, ते शब्द मला समजलेले आहेत. अर्जुन सर या सगळ्यामध्ये माझ्यावर ते नक्कीच प्रेम करतात याची मला खात्री आहे असा विचार करत मग मात्र आता सायली विचार करते, नाही काहीही झालं तरीसुद्धा मला अर्जुन सरांकडून हे वदवून घ्यायलाच पाहिजे की ते जे काही बोलले होते ते सत्यच होतं.
सायलीच्या डोक्यामध्ये हा विषय असतो. आता प्रिया विचार करते की अर्जुनला या सगळ्यामध्ये मी बदनाम करणार आणि ती आता रविराजांना सांगायला लागते, बाबा तू मला एक गोष्ट सांगायची आहे की या सगळ्यामध्ये अर्जुन सायलीची फसवणूक करतोय. आता रविराज म्हणतात, काय? अर्जुन आणि सायलीचं एकमेकांवरती किती प्रेम आहे आपण पाहिलेलं आहे ना, कसली फसवणूक, कसलं हे? यावरती प्रिया सांगते, नाही बाबा. यावर रविराज म्हणतात, तू उगाचच या सगळ्यामध्ये चुकीचा गैरसमज करून घेते आहेस. म्हणजे मी तुला खरं सांगू का, तर काल मी जे पाहिलं ना याच्यामुळे अर्जुन सायलींचं एकमेकावरती किती प्रेम आहे ते मी पाहिलेलं आहे. ज्या वेळेला ज्या वेळेला आपण परत आलो होतो ना आम्ही, त्यावेळेला अर्जुन सायली एकमेकांसोबत डेट करत होते. म्हणजे त्यांना घरामध्ये कदाचित प्रतिमा वगैरे सायलीला वेळ नसेल, प्रतिमासोबत वगैरे खूप वेळ राहायला लागल्यामुळे, त्यामुळे मला असं वाटतंय सायली मुद्दाम अर्जुनच्या ॲसिडिटीचं कारण काढून इकडे आली होती. आणि ह्या सगळ्यामध्ये आता दोघं किती छान रमले होते, मी पाहिलं ना हे सगळं. यावरती प्रिया सांगायला लागते, नाही बाबा, तुम्ही जे पाहिलं ते सगळं तुमच्यासमोर बनाव रचलेला होता, ते सगळं खरं नाहीये. रविराज म्हणतात, खरं नाही म्हणजे काय, तुला म्हणायचंय काय ते तू मला सांगशील का? यावरती प्रिया सांगायला लागते, हो बाबा, मी सांगते तुम्हाला मला काय वाटतं ते. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छिते की या सगळ्यामध्ये मला ना जे तुमच्यासमोर दृश्य आहे ते पूर्णपणे चुकीचं मांडलेलं आहे. यावरती रविराज म्हणतात, काय बोलतेस तू तन्वी? यावरती प्रिया सांगते, हो बाबा, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते. तुमच्यासमोर जे दृश्य मांडण्यात आलं होतं ना ते पूर्णपणे चुकीचं होतं. रविराज म्हणतात, कसं काय? प्रिया सांगते, खरं सांगू का तर ते सगळं अर्जुनने माझ्यासाठी केलं होतं. अर्जुनचं माझ्यावरती प्रेम आहे. आता तो सायलीला कंटाळलाय आणि ॲक्च्युली सगळं नाटकाला जाण्याचं मी हे केलं ना त्यावेळेला अर्जुनचाच खरं तर मला कॉल आला होता आणि मग मला त्यांनी तुमच्याशी खोटं बोलायला सांगितलं की माझ्या मैत्रिणीचा कॉल आलाय आणि असं आणि तसं, पण खरं तर अर्जुनचाच मला कॉल आला होता आणि या सगळ्यामध्ये अर्जुनने मला बोलवलं. त्याच वेळेला त्याने मला हे सांगितलं की म्हणजे माझं सायलीवरती प्रेम नाही आहे, माझं तुझ्यावरती प्रेम आहे. सायलीच्या काकूबाईसारख्या राहण्याचा, तिच्या वागण्याचा मला खूप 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 कंटाळा आलेला आहे असं त्याने मला सांगितलं. यावरती रविराज म्हणतात, माझा या गोष्टीवरती विश्वासच बसत नाही आहे. त्यावरती मग मात्र प्रिया म्हणते, बाबा मी खरं तेच सांगते, म्हणजे हे बघा माझ्या पायामध्ये हे जे दिसत आहेत ना अँकलेट्स, हे सुद्धा मला अर्जुननेच घातले. मला आधी वाटलं की मैत्रीच्या नात्याने त्याने ते दिले असतील म्हणून मी ते एक्सेप्ट केले, पण ते मैत्रीच्या नात्याने नव्हतेच मुळात, ते ना त्यांनी प्रेमाने घातले होते. म्हणजे ही सायली त्याला आवडत नव्हती ना म्हणून घातले होते. बाबा कळतंय का तुम्हाला? अर्जुन सायलीला खूप फसवणूक करतोय. मला असं वाटतंय या सगळ्यामध्ये तुम्ही ना अर्जुन सायली नवरा बायको असल्याचं नाटक, म्हणजे सायलीचं प्रेम असेल हो, पण अर्जुन आहे ना, अर्जुन या सगळ्यामध्ये सायलीला फसवतोय. बाबा तुम्ही अर्जुनच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नका असं म्हणत प्रिया आता रविराजांना या सगळ्यामध्ये कन्व्हिन्स करण्यास प्रयत्न करत असते आणि नेमकं हे सगळं सायली ऐकते. सायली ऐकते आणि ती अर्जुनला सांगायला येते, अर्जुन सर जे काही खरं आहे ते सांगा, कारण या सगळ्यामध्ये आपल्यावरती खूप मोठं संकट ओढवणार आहे याची मला कल्पना आलेली आहे. अर्जुन म्हणतो, संकट? कसलं संकट? यावरती सायली आता सांगायला लागते, हो अर्जुन सर, आपल्यावरती खूप मोठं संकट ओढवेल असं मला वाटते, का माहीत नाही, पण खरंच मला खूप भीती वाटते आहे. अर्जुन म्हणतो, काय झाले नक्की? यावरती सायली आता सांगायला लागते, प्रिया रविराज सरांना सांगत होती की अर्जुन आणि सायली यांचं एकमेकांवरती प्रेम नाही आहे, अर्जुनचं प्रेम माझ्यावरती आहे, सायली त्याला काकूबाईसारखी वाटते, सायलीवरती तो प्रेमच करत नाही. अर्जुन म्हणतो, काय? मी प्रियाला त्याच वेळेला सांगितलं की माझं सायलीवरती प्रेम आहे, तुम तुझ्यावरती नाही. यावर सायली म्हणते, हे तर तुम्ही खोटं बोललात ना, की तुम्ही खरं बोलला होतात? सांगा अर्जुन सर. आता अर्जुन गडबडतो. अर्जुन विचार करतो, काय करू काय करू? सायली म्हणते, जे खरं आहे ते सांगा. कधी कधी खरं बोलण्यामुळे काही गोष्टी सॉल्व्ह होतात, पण कधीतरी खरं लपवल्यामुळे काही गोष्टी खूप बिघडतात. यावरती अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला काही सांगितलं आणि आपलं कॉन्ट्रॅक्ट ब्रेक झालं तर? सायली म्हणते, सर, काही गोष्टी कॉन्ट्रॅक्टच्या पलीकडे जाऊनसुद्धा आपण विचार करायला पाहिजेत. मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्ट महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही मला सांगा, तुम्ही जे म्हटला होतात ते खरं होतं ना? यावरती अर्जुन गडबडतो. अर्जुन गडबडतो आणि आता तो इकडे सायलीकडे एकटक पाहतो आणि तो म्हणतो, हो सायली, खरं तर मी तुमच्यावरती खूप आधीपासून प्रेम करायला लागलोय, पण मला तुम्ही आधी वचन द्या, तुमचं जर माझ्यावरती प्रेम नसेल तर तुम्ही हे घर सोडून मात्र जाणार नाही. मधुभाऊंची केस मीच लढणार, मधुभाऊंना मीच सोडवणार. खरं तर मी याच कारणासाठी तुम्हाला हे सांगायला घाबरत होतो, कारण माझं तुमच्यावरती प्रेम बऱ्याच आधीपासून बसलंय, पण तुम्हाला हे सांगितलं तर तुम्ही हे घर सोडून जाल आणि त्यामुळे मी घाबरत होतो हे सगळं सांगायला. आणि तुमच्यावरती मी खूप प्रेम करतो, जे प्रियाला बोललो ते खरं होतं. सायली म्हणते, खरंच सर? अर्जुन म्हणतो, हो, हे शंभर टक्के खरं आहे, पण या सगळ्यामध्ये मला तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की तुम्ही घर सोडून जाऊ नका, प्लीज प्लीज माझ्यासाठी तुम्ही घर सोडून जाऊ नका. असं म्हणत अर्जुन आता सायलीला विनवणी कर सायलीला मनवतो. फायनली अर्जुनच्या मनातील गोष्ट सायलीला समजल्यावरती सायली खूपच खुश होते आणि अर्जुन सर काय बोलताय तुम्ही, मी का घर सोडून जाईल? अर्जुन म्हणतो, का म्हणजे तुम्हाला या सगळ्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे? यावरती सायली म्हणते, नाही, खरं तर मी पण तुमच्या प्रेमात पडले. हे ऐकल्यावरती अर्जुनला इतका आनंद होतो, अर्जुन नाचायला लागतो आणि आता अर्जुन सायलीला मिठीत घेतो. हे सगळं घरातली मेंबर पाहत असतात, सगळेजण पाहत असतात. प्रियाचा डाव प्रियावरती उलटत अर्जुन सायलीने एकमेकांच्या प्रेमाची कबुली दिलेली असते आणि हे सगळं रविराजांच्या समोर येतं. म्हणजे आता प्रिया खोटं बोलत आहे, अर्जुन सायलीचं एकमेकांवरती प्रेम आहे, कारण अर्जुन सायलीचं हे सगळं आता एकमेकांच्या मिठीत असणं रविराजसुद्धा पाहत असतात, घरातले पण पाहत असतात आणि पुन्हा एकदा प्रिया खोट्यात पडते. म्हणजे या वेळेला प्रियाचं जे कारस्थान असतं ते अर्जुन सायलीसाठी चांगलं झालेलं असतं. अर्जुन सायलीने या सगळ्यामध्ये आपलं प्रेम व्यक्त केलेलं असतं आणि प्रेम व्यक्त करून प्रियाला तोंडावरती आपटलेलं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोघं एकमेकांच्या जवळ आलेले आहेत. खऱ्या अर्थाने मालिकेमध्ये ट्विस्ट आलाय. आता खरी तन्वी कोण यापेक्षा अर्जुन सायली एकमेकांवरती प्रेम करतात, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज गेलत उडत आणि आता सात जन्माच्या गाठी जोडलेल्या आहेत. त्यामुळे प्रियाचं तर कारस्थान फुटलंय, पण यापुढे प्रिया आता नवीन काय कारस्थान रचणार पाहणं रंजक ठरणार.